दिल्लीत माझा सत्कार केला. महाराष्ट्र सरकारने एक लाख रुपये दिलं, भारत सरकारने एक लाख दिलं, तर केंद्रीय सरकारने तीन लाख दिलं. मी आता फेमस झालो. माझा नाव भिकल्या लाडक्या धिंडा, मी राहणार वाळवंडा, जव्हार तालुका, पालघर जिल्हा. आमची जेव्हा मी दिल्लीत मला नेला तेव्हा मी धनखड साहेबाला सांगला की बाबा तू आदिवासी कशावरनं. मी त्याला असं सांगितलं की ही मायभूमी माती परीक्षा केली तर मी आदिवासी श्वासाने वाजती संस्कृती आणि हाताने वाजती आकृती. मी पाचशे लोक हरवलं श्वासाने. मी एक तास वाजवला, मला एक लाख रुपये पुरस्कार दिला, इवनाचा आणून ठेवला. मग तेथून मी सांगा वा नागली कोठं लावायची, वरी कोठं लावायची, नांगर कसा धरायचा, तो आदिवासीला माहीत. जे बिगर आदिवासी येतात घांगडीवालं, ढोलक कलावंत, हे जे ये त्यानं मी पाचशे लोकाला हरवला. काय आदिवासी आम्ही आहो आधीच, आणि आम्हाला ते माहीत ही मायभूमी को कशी आहे ती. ब्रह्मदेवाने ब्रह्मांड निर्मिती केली आणि देव निघून गेलं. आता देव नाही हा, आता माणूस आहे तोच देव आहे. माणसाने माणसासारखा वागायचा आणि ही संस्कृती टिकवून ठेवायची आणि ह्या ज्या काही एकत्रितपणा राहिला पाहिजे. एकदम राजकारण नको. राजकारण तर काय एकाचं तोंड इकडं एकाचं तोंड इकडं, हे राजकारण आम्हाला आदिवासीला मुरगडून टाकला आहे. आपले आदिवासी कशावरनं तर आदिवासी ही मायभूमी माती परीक्षा केली तो आदिवासी आणि श्वासाने वाजती संस्कृती आणि हाताने वाजती आकृती असं सांगला, म्हणून पाचशे लोक हरवलं. दिल्लीत माझा सत्कार केला. महाराष्ट्र सरकारने एक लाख रुपये दिलं, भारत सरकारने एक लाख दिलं, तर केंद्रीय सरकारने तीन लाख दिलं. मी आता फेमस झालो. बाबा ही आपली संस्कृती टिकवायची आणि टिकली पाहिजे तर आपले आदिवासी. आता जात पडताळणीला जर आता झाला आहे ना तो हिरवा देव आणि तारपा तोच आदिवासी. जर त्याला तारपा नाही आणि त्याला हिरवा देव नाही तो बिगर आदिवासी. असं बिन आदिवासी जे येत त्याला मी सांग याला नाही प्रमाणपत्र द्यायचा. असं म्हणजे प्रत्यक्ष जे वाजना हे प्रत्यक्ष वाद्य आमचा आदिवासीचा आहे. नागली कोठं लावायची, भात कोठं लावायची ते आदिवासीला माहीत आहे. बिगर आदिवासी कोणी येईल, नंदुरबारचा येईल, धुळ्याचा येईल, हा तर ते आम्ही तसं आम्ही समितीवर आम्ही नाही दे कोणाला शिफारस केली. देव निघून गेलं, देव आता नाही हा, म्हणून देव कांदरा द्यायला गेलं, दही खाय दिला तर मस्त खान पळलं म्हैस.
मोठ्याशी म्हणून ते फोकाळून लावलं. तसे पळसोंड्याला परसंग झालं, नटवसोंडीला नटलं, खरोंड्याला खरं झालं, शिनगार पडायला शिनकारलं, आडखड का आडखडकाला आड झालं, काष्टा खोसा कासट वाड्यालं, कचेलीला जाण हसलं, वाळवंड्याला जाण बसलं, खराडे शिंगेला खुटवायला, गोऱ्याला जात खरं झालं, गोऱ्याला राहिला गोंद्या, चांद्या राहिला गंभीर गडाला. म्हणून हे आपले भारतातली ही देवा वाघे देवा, वाघे देव, गावदेवी हे महाराष्ट्रातच का तर मराठ्यांची देव आहे. हा असं ते पुरा सांगायला गेल्यानंतर बिडी यावर तरी ऐकून लोकांना सांगत तसं आहे ना असा.